कशी होती बे माझी सविती? त्या कार्या पोराने येऊन पटवलं बे तिले. थोडीशी अक्कल नव्हती का बे तिले? भुऱ्याला सोडून कार्याकडे गेली लमची. अबे गण्या भाऊ, तुझी वाली तर पुरा गावाला पोसत होती बे. बापा गा, ही एवढी लोपर निघली का बे? माये व, मी तिला शिद्दतनं प्यार केलो व. माझ्या ढुंगणात बोट कुचकून ते गेली व. बे गण्या भाऊ, तू टेन्शन नको घेऊ. कसा नको घेऊ भाऊ टेन्शन? असा फोटो काढून टाक स्टोरीवर मेन्शन. दिसलो पाहिजे मी तिला सॅड. सविते, very bad, very bad. अरे जाऊ दे ना गण्या भाऊ, मधातले 2 हप्ते तर ते माझ्यासोबतच होती बे. का? म्हणजे माझ्यासोबत रात्रभर तुझ्या गोष्टी सांगत होती. 90 संपली, नीपही संपली, संपली एक पूर्ण बाटल बियर. सविते, देख ना इधर, your lover is here. धोड्यात गेला.